नमस्कार मित्रांनो, आज सहा ऑगस्ट. आज राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे तो ओसरण्याची शक्यता आहे. राज्यात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आज सूर्यदर्शन बघायला मिळेल, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज सहा ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये आज पावसाचा जोर आहे तो ओसरण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोकणपट्ट्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस बघायला मिळेल, इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज आहे, हलक्या पहाडांची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तसेच आसपासचा परिसर, जुन्नर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर या परिसरामध्ये देखील कमी होण्याची शक्यता आहे, काही काही ठिकाणी पावसाची शक्यता. नाशिकच्या पूर्व भागात आज बहुतांश भागामध्ये पाऊस ओसरण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो, कमी ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील कोकणालगतच्या पश्चिम भागांमध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये सूर्यदर्शन बघायला मिळेल. अधूनमधून काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये तसेच नाशिक विभागातील नगर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. फक्त काही ठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये नगर जिल्ह्यातील देखील पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये, नंदुरबारच्या पश्चिम भागामध्ये नवापूर, अहवा तसेच इकडं नाशिकच्या उत्तर पश्चिम भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज. काही काही ठिकाणीच पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच धुळे, जळगाव वगैरे या परिसरात देखील आज पावसाचा जोर आहे तो बहुतांश भागामध्ये ओसरताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. हलका पाऊस होण्याची शक्यता, काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये आज पावसाचा जोर असणार आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नागपूर विभागातील एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, गोंदिया, देसाईगंज, गडचिरोली आसपासचा परिसर संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच चंद्रपूरमध्ये देखील हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मराठवाड्यात संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नांदेडच्या तुरळक परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर आणि धाराशिवच्या तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता.
अमरावती विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये ओसरणार आहे, परंतु दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागातील पावसाचा जोर आहे आज कमी झालेला आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.